नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे आपल्या मार्गशीर्ष महिन्यातील चौथा गुरुवार आणि आजची ही प्रसन्न अशी सकाळ. तर सगळ्यांना आजच्या दिवसाच्या मार्गशीर्ष महिन्यातील चौथ्या गुरुवारच्या आणि एकादशीच्या मंगलमय शुभेच्छा. तर हा संपूर्ण महिना कसा गेला ते समजलं देखील नाही. आणि ही पहा सूर्याची किरणं किती छान अशी आलेली आहेत. आपल्या गोकर्णाच्या वेलीवर छान असं सफेद रंगाचं गोकर्णाचं फूल उमललेलं आहे आणि खूप बहरलेली होती ही वेल आणि त्याच्यामुळे मी कट केली होती. त्यानंतरसुद्धा ती पुन्हा आता बहरत चाललेली आहे आणि त्यावर फुलं देखील उमलायला लागलेली आहेत. तर सुरुवातच करताना आता आपल्या बाल्कनीतील मी रोपं दाखवत आहे, काही फुलं दाखवत आहे. चिनी गुलाब देखील आता बहरत चाललेले आहेत. म्हणजे गुरुवारच्या दिवशी ते नेहमीच उमलतात आणि त्यामुळे खूप छान असं आणि प्रसन्न वाटतं. तसेच जी गुलाबी रंगाची जास्वंदी आहे ना, ती त्याच्यावरचं फूल देखील उमलत असतं. तर फुलं उमलण्याचा महिना असं म्हणायला काहीच हरकत नाही. तर आज एकादशीसुद्धा आहे, म्हणून मग संपूर्ण देवारा स्वच्छ करायला घेतलेला आहे. आणि देवारा स्वच्छ करायचं म्हटलं तर तुम्हाला तर माहीतच आहे, सगळे देवी देवता आणि सगळं काही वस्त्र म्हणा आणि बाकीचे देवांचे दागदागिने आणि बरंच काही सगळं स्वच्छ करावं लागतं. आणि हे सगळं करत असताना 2 तास कसे निघून जातात कळत देखील नाही. म्हणजे देवारा सुशोभित असं बघायला आपल्याला तर का एकदम छान असं वाटतं, पण त्यामागे बरीच अशी मेहनत असते. तर हे पहा, आज गुरुवार आहे, आपल्या स्वामी महाराजांचा दिवस आणि स्वामींना छान असे लाल रंगाचे वस्त्र घातलेले आहेत मी आणि लाल रंगाची छान अशी म्हणजे उलनची जी टोपी असते ना ती घातली आहे, कारण थंडीचे दिवस आहेत. आज विचार केला की देवी आईला मोरपिशी रंगाची साडी परिधान करावी आणि मोरपिशी हा रंग खूप छान असा वाटतो देवी आईला. आणि पाहू शकता तुम्ही साडी नेसवल्यावर देवी आईचं रूप किती छान दिसत आहे, नाही का? आणि त्यालाच साजेशी अशी छान सुबक अशी म्हणजे थोडक्यातच रांगोळी काढलेली आहे. तर दरवेळेस मी म्हणते की इच्छाशक्ती जर प्रबळ असेल ना तर सगळी कामं ईश्वर आणि गुरु आपल्याकडून करून घेतात आणि याची प्रचिती आपल्याला दरवेळी येत असते.
आज हळदी कुंकूसुद्धा आहे आणि बरीच अशी तयारी करायची असते आपल्याला, घरामध्ये बरीच कामं असतात आणि म्हणूनच मी ठरवलं होतं की देवाऱ्याचीसुद्धा साफसफाई म्हणजे बराच वेळ झालेली आहे, तर मग देवी आईची तयारी करायला, वस्त्र परिधान करायला बराच अजूनही वेळ लागू शकतो. आणि म्हणूनच असं ठरवलं होतं की आपले जे देवी आईचे जे वस्त्र आहेत ना माझ्याकडे, म्हणजे रेडीमेड येतात ते, तर त्यापैकीच एक घालावं. पण नंतर म्हणजे कुठून एवढी ऊर्जा येते ना ते अशक्य आहे सांगणं. तर कदाचित आपल्या देवी आईनेच मला ताकद दिली असावी आणि नंतर एवढं थकूनही देवी आईला छान अशी ही मोरपिशी रंगाची साडी मी नेसवली आणि देवी आईने हे सगळं अगदी कमी वेळेतच माझ्याकडून करून घेतलं. म्हणजे एवढ्या अनुभूती असतात ना पूजा करताना की काय सांगावं, म्हणजे शब्दात देखील ते वर्णन करू शकत नाही, एवढी सुंदर अनुभूती असते. तर आता सकाळी पूजा करून झालेली आहे. जिलेबी आणि मोतीचूर लाडूचा नैवेद्य दाखवला आहे. नंतर दूध साखरेचा नैवेद्य दाखवलेला आहे आणि गूळ खोबऱ्याचा नैवेद्य असं तर ते दाखवलेलं आहे. आणि बाकीचं जे आपण जेवणाचं नैवेद्य दाखवतो ते तर संध्याकाळी. तर आता संध्याकाळीसुद्धा मी नैवेद्य दाखवलेला आहे, कारण लवकर लवकर करायचं ठरवलं होतं. नंतर मग सगळ्या बायका येतात हळदी कुंकूसाठी आणि त्यावेळेस आपली काही घाई नको हा माझा उद्देश होता. आणि कसं आहे, कारण आपल्यालाही बऱ्याच घरांमध्ये जायचं असतं हळदी कुंकूसाठी, खूप जणांनी बोलवणं केलेलं असतं. तर म्हणूनच ही दमछाक होऊ नये म्हणून लवकरात लवकर संध्याकाळी पूजा आवरून घेतली आणि मग आपली जी नित्यसेवा असते, देवी आईची पोथी वाचणं असतं, तर ते सगळं काही अगदी वेळेतच करून घेतलं. आणि हे वेळेतच शांतपणे आपण जेवढं करू ना तेवढं खूप चांगलं असतं. म्हणजे कसं मनाप्रमाणे आणि शांतपणे आपली बाकीची कामं देखील होऊन जातात. तर प्रसन्न असा हा आजचा दिवस होता, म्हणजे कुठेच कसली घाई गडबड नाही किंवा काय नाही. म्हणजे ईश्वर कसं आपल्याकडून सगळं काही छान असं करून घेत असतो, फक्त मनामध्ये तेवढी इच्छाशक्ती प्रबळ असायला हवी. तर आता माझी संध्याकाळची पूजा, नित्यसेवा, महालक्ष्मी देवी आईची आरती आणि बाकीचं सगळं काही, पोथीचं वाचन सगळं काही करून झालेलं आहे. आणि आता मी चाललेले आहे हळदी कुंकूला आणि त्याच्यानंतर मग आपल्या घरी बायका येतील सगळ्या, तर त्यांच्यासाठी सुद्धा हळदी कुंकूची ही तयारी करून ठेवली आहे.
तर आज हळदी कुंकूला मी साखर वाटायचं ठरवलं, कारण दरवेळेस आपण वस्तू वापरतो काही ना काही हळदी कुंकूसाठी, म्हणजे देण्यासाठी वस्तू आपण आणतो. पण मी विचार केला की असं काही धान्याचं वाटप केलं तर ते कसं म्हणजे लगेचच वापरलं जातं आणि काहीतरी सार्थक झाल्यासारखं वाटतं. तर अशा पद्धतीने आजचं हळदी कुंकूसुद्धा एवढं सुंदर झालं ना, काय सांगावं, म्हणजे मंगलमय असं वातावरण होतं आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर मुळात प्रसन्नता होती. म्हणजे स्त्री जातीला मानलं पाहिजे नाही का, आपल्या घरातील एवढा संसार आणि सगळं काही कामाचा व्याप सांभाळूनसुद्धा सगळ्याजणी अगदी हसत असतात आणि जे काही आहे ना आपल्या आयुष्यामध्ये त्या सगळ्या गोष्टींना तोंड देत असतात. तर म्हणूनच आजच्या दिवशी या सगळ्या स्त्री जातीला मी सलाम करते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि भेटूया पुढच्या भागामध्ये. तर कोणीही आपल्या चॅनलला म्हणजे बघत असाल ना व्हिडिओ आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल चॅनल तर नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.